माझ्या मित्रमंडळाला जय श्रीराम. पहिल्यांदा महाराष्ट्राचे राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार, तसेच आमचे अशोक चव्हाण साहेब, तसेच आमचे खासदार दुसरे अजितदादा गोपछडे साहेब आणि संघटन मंत्री संजय भाऊजी कोडगे, अमरभाऊ राजूरकर महानगर अध्यक्ष, आमचे आमचे नेते नांदेड उत्तरचे मिलिंदभाऊ देशमुख, तसेच आमचे सहकारी प्रतापदादा पावडे, बंडू पावडे, माजी सरपंच बंडू पावडे, हरिभाऊ पावडे, हे माझे सहकारी यांच्या जे आमचे भाजपचे ज्येष्ठ मध्ये मी बऱ्याच दिवसापासून मी भाजपमध्ये 10 वर्षापासून मी काम करतो. सतत काम करत असताना दरवर्षी माझे वाढदिवस होत असतात आणि वाढदिवस असताना मी सामाजिक उपक्रम घेत असतो आणि सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून मी कुष्ठरोगीला, अंध मुलीला पुस्तक वाटप, कुठं जेवण, कुठं असे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून ही कार्यक्रम घेत असतो. पण गेल्या 4 महिन्यापूर्वी जे शेतकऱ्यावर जवळपास 4 महिनेच नाही तर 6 महिने पाऊस असा सुळसुळाट झाला होता. शेतकऱ्याचे अतोनात मोठ्या प्रमाणात तालुक्यातच नव्हतं, अख्खा महाराष्ट्र, बाहेर राज्यातसुद्धा मोठं नुकसान झालं होतं. तर शेतकऱ्याची सर्वात मोठी नापिकी या ठिकाणी झालेली आहे. तर या माध्यमातून माझे या वर्षीचा जे मी वाढदिवस आमच्या पंचक्रोशीतून कार्यकर्ते, माझे मित्रपरिवार, सहकारी जे काय आहेत ते माझे शुभेच्छा आज बी बॅनर रोडनं लागत आहेत, त्यांना मी सांगत आहे की बॅनर कुठलाही खर्च करू नका, शेतकऱ्याला खूप मोठं दुःख झालेलं आहे. तर याच माध्यमातून आम्ही नाही का या वर्षीचा वाढदिवस मी कुठलाही साजरा करणार नाही. जवळपास 100 ते 150 लोक मी पांडुरंग भगवंत पंढरपूर ते पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी इथून आम्ही जात आहोत की शेतकऱ्याला जेणेकरून बळ मिळालं पाहिजे आणि त्यांची जे काय खच्चीकरण झालं होतं त्यांना शक्ती मिळाली पाहिजे पांडुरंगाच्या चरणी, हे साकडे घालणार आहोत. या वर्षीचा वाढदिवस आम्ही कुठलाही न करता आणि कुठल्याही भावना शेतकऱ्याच्या दुखवता कामा नाही या माध्यमातून, या विचारातून आम्ही हे कुठलाही सामाजिक किंवा इतर खर्च करणार नाही. आणि या जे काही शुभेच्छा असतील तर मी फोनच्या किंवा अशा शुभेच्छा स्वीकारल्या जाईल आणि हार तुरे मी कुठले घेणार नाही. मी सामाजिक काम करत असताना माझे मी गेल्या 2017मध्ये सुद्धा पंचायत समिती कासारखेडा गणातून या ठिकाणी लढलेली आहे. भाजपचा तालुका सरचिटणीस म्हणून मी काम केले आहे. तसंच 2020-21पासून युवा मोर्चाचा तालुका अध्यक्षसुद्धा मी या क्षेत्रामध्ये मी भाजपचं काम केले आहे. आजच गेल्या महिन्यामध्ये माझी दुसरी पण निवड महानगर अध्यक्ष कृषी क्षेत्राच्या माध्यमातून माझी निवड करण्यात आलेली आहे. मी शेतकऱ्याच्या मोठ्या प्रमाणात मी संकटामध्ये सुद्धा हार बांध्यावर जाऊन हार याला सुखदुःखामध्ये मी तिथं सहभाग होत असतो. पंचक्रोशीमधील कुठल्याही अडचणी असेल तर अहोरात्र किंवा लाईटचा प्रश्न असेल, खताचा प्रश्न असेल, कोणते आंदोलन असतील, कुठलंही काही असेल तर मी सतत या मतदारसंघामध्ये मी या ठिकाणी मी आवर्जून जात असतो आणि माझे मित्र परिवार माझ्यासोबत राहतात. आज बी त्यांची नाही का आतुरती खूप मोठ्या प्रमाणात माझा वाढदिवस साजरा करावा अशी खूप इच्छा होती, पण मी सर्व मित्रपरिवाराला मी विनंती करतो की मी कुठलाही वाढदिवस साजरा करणार नाही. जय श्रीराम. जय.